जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्रात विधानसभेचं वारं जोरात वाहू लागलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar satta या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आपण नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघ इथे काय खलबते चालू आहेत याची माहिती घेणार आहोत. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आहे. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 57 आहे. हा नागपूर जिल्ह्यातील मतदारसंघ आहे. नागपूर उत्तर मतदारसंघात नागपूर महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 2 ते 5, 22 ते 27, 60 ते 65 आणि 88 ते 91 यांचा समावेश होतो. नागपूर उत्तर हा विधानसभा मतदारसंघ नागपूर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नितीन काशीनाथ राऊत हे नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे डॉक्टर नितीन राऊत यांच्या विरुद्ध भाजप पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने अशी लढत झालेली आहे. यामध्ये काँग्रेस पक्षाचे डॉक्टर नितीन राऊत 86,821 मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने 68,905 मते मिळून विजयी झाले होते. बसपा पक्षाचे किशोर उत्तमराव गजबे यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहता नागपूर उत्तर या मतदारसंघाने सर्वाधिक मते ही काँग्रेसला मिळवून दिलेली आहेत. त्यामुळे येथील काँग्रेस पक्षाचे नितीन राऊत हे बिनधास्त दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी भाजपासाठी नागपूर उत्तर विधानसभा अवघड होत चालल्याचं दिसत आहे. तसेच उमेदवारी कोणाला द्यायची हाही प्रश्न भाजपला पडलेला आहे. 2014 मध्ये मोदी लाट असल्यामुळे भाजपचे डॉक्टर मिलिंद माने यांनी नितीन राऊत यांचा पराभव केला होता. याचा धक्का काँग्रेसला बसला होता, परंतु हे यश भाजपला टिकवता आले नाही. 2019 मध्ये मोदी लाट असूनही माजी आमदार मिलिंद माने यांना जिंकता आले नाही. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने संविधान धोक्यात असा प्रचार केल्यामुळे येथील सर्व गणिते बदललेली आहेत. नितीन गडकरी यांना नागपूर जिल्ह्यातून 5 विधानसभा मतदारसंघांनी चांगलं लीड दिलेलं आहे, परंतु नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये नितीन गडकरी यांना लीड न मिळालता ते लीड काँग्रेस पक्षाला मिळालेलं आहे. आता या सर्व गोष्टीमुळे आता भाजप नवीन चेहरा शोधत आहे. नागपूर उत्तर विधानसभा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे भाजपने तेथे अनेक प्रयोग केले, परंतु तेथे फक्त मिलिंद माने हेच जिंकून आले. बाकी वेळेस भाजपला येथे जिंकता आलेले नाही.
तर आता 2024 मध्ये नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा असल्याने दलितांचा भाजपवर रोष वाढलेला दिसत आहे. त्यामुळे दलित मतदार हे भाजपपासून दूर जाण्याची भीती भाजपला सतावत आहे. तर भाजपमधून नागपूर उत्तर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी माजी आमदार मिलिंद माने ही तयारी लागलेली आहे. तसेच संदीप गवई, संदीप जाधव, धर्मपाल मेश्राम हेही इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. परंतु हे तिघेही उत्तर नागपूर येथील उमेदवार नाहीत. त्यामुळे नागपूर उत्तर येथे तेथीलच उमेदवार हवा अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्यामुळे आता काँग्रेसचे नितीन राऊत यांच्या विरोधात भाजप नेमका कोणता चेहऱ्याला उतरवणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की नागपूर उत्तर विधानसभामध्ये कोण जिंकून येईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.